नमस्कार. रिया सगळ्यांना नववर्षानिमित्त कुठेतरी बाहेर पार्टी करण्यासाठी कन्व्हिन्स करत असते. त्याच वेळेला आता सगळे बसलेले असताना निरूपा, सुधाकर, पंकज, देविका हे सगळे तयार झालेले असतात आणि त्यात आजी असं म्हणत असते, मी आत्ताच काही दिवसांपूर्वी तीर्थयात्रेला जाऊन आले, मग मला आता लगेचच कुठे बाहेर जायची इच्छा नाही आहे, पण तुम्ही सगळ्यांनी नक्की जा हा. असं आता आजीने म्हणताच मीरा आजीकडे पाहते आणि म्हणत असते, आजी असं काय करताय, तुम्ही येणार नसाल तर आम्ही जाऊन काय अर्थ आहे? फॅमिली म्हटलं, एक कुटुंब म्हटलं की आपण सगळ्यांनी एकत्र जायला हवं ना. आणि अशातच आता मीराच्या लक्षात आलेलं असतं आजी काय जायला तयार नाही आहे आणि आजी उठून आपल्या बेडरूममध्ये जाते. तेवढ्यात मीराही म्हणत असते, जर आजी जाणार नसतील तर मीही या पार्टीला नाही येणार. असं आता मीराने म्हणताच मीरा तिथून आजीच्या मागे मागे निघून जाते. तेवढ्यात रिया म्हणत असते, ए काय चाललंय, आपण एक फॅमिली आहोत, सगळ्यांनी मिळून एकत्र गेलं तर मज्जाच येणार आहे ना. सत्यदादा आता सगळं तुझ्या हातात आहे, मीरा वहिनीला तुला पार्टीला यायला तयार करायला हवं. त्यावर सत्य म्हणत असतो, बरोबर आहे तुझं, करतो मी प्रयत्न. त्यावर रिया म्हणत असते, प्रयत्न नाही, तू तिला पार्टीला यायला तयार करच. आता हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, हो मी बोलतो धूमकेतूशी. अशातच आता देविका पंकजला म्हणत असते, या मीराची ना खूपच नाटकं आहेत, उगाचच ती ऐन मोकेला असं करते, मस्त पार्टीला एकत्र गेलो असतो, हवं ते मागवलं असतं. त्यावर पंकज म्हणत असतो, हवं ते मागवण्याचा विचार करतेस तू, पण लक्षात ठेव बिल सगळ्यांना शेअर करावं लागणार आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज पार्टीची आयडिया आपली होती का? पार्टीची आयडिया त्या रियाची आहे ना, मग बिलसुद्धा तीच बघेल, तुला बघायची गरज नाही आहे. असं आता देविकाने पंकजला म्हणताच पंकज म्हणत असतो, अरे वा, जसा पार्टीचा विषय निघाला तसा तू त्या सत्यावरचा राग विसरलीस की काय? त्यावर देविका म्हणत असते, तू काय मला वेडी समजतोस का? सहजासहजी असा मी कोणावरचा राग विसरत नाही आणि त्याने तुझा केलेला अपमान हा मी कधीच विसरू शकत नाही. त्याचा मी असा बदला घेणार आहे ना, तू फक्त बघ न्यू इयरच्या पार्टीमध्ये काय धमाल करते मी. त्यावर पंकज देविकाला म्हणत असतो, नेमकं काय करणार आहेस तू? त्यावर देविका म्हणत असते, पाहशीलच तू. त्यावर पंकज म्हणत असतो, हे बघ असं काही करू नकोस ज्याने आपल्या कोणाला त्रास होईल. त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस रे घाबरट, तुला काही करता येत नाही तर तू मला रोखू नको हा. मला माझ्या परीने प्रयत्न करू दे, असं आता देविकाने पंकजला म्हणताच पंकज एकदम चाट पडतो. इकडे आपण पाहतोय सत्या आता मीराच्या रूममध्ये आलेला असतो. तो म्हणत असतो, काय धुमकेतू, काय चालवलंयस तू हे? त्यावर मीरा म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही माझी समजूत घालायला आलात ना, पण लक्षात ठेवा, जरा तरी विचार करा, आपल्या घरातील प्रमुख आजी याच जर आपल्याबरोबर न्यू इयरच्या पार्टीमध्ये नसतील तर खरंच आपलं लक्ष त्या पार्टीमध्ये लागेल का? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, विषय जर फक्त आजीचा असेल ना तर आजीला पार्टीत येण्यासाठी तयार करण्याची जबाबदारी माझी. त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं असेल ना तर तुम्हाला माझी समजूत घालायची गरज नाही आहे, कारण आजी जर येणार असेल तर मी सुद्धा तयारच आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आत्ता कसं? आणि अशातच आता थेट सत्या आजीकडे जातो. आजीला म्हणतो, आजी काय गे, तू केव्हापासून माझ्याविरुद्ध वागायला लागली? त्यावर आजी म्हणत असते, काय रे, काय वागले मी तुझ्या विरोधात? त्यावर सत्या म्हणत असतो, हल्ली तू माझं ऐकत नाहीयेस. त्यावर आजी म्हणत असते, माहिती आहे मला, तू मला मनवायला आलायस ना? अरे पण खरंच तुमच्या तरुण लोकांच्या पार्टीमध्ये येऊन मी काय करणार? मी पडले म्हातारी, त्यापेक्षा घरी मस्त माळ जपत बसते. त्यावर सत्या म्हणत असतो, माळ जपायला तुझ्याकडे आणखी नंतर वेळ नाहीये का? त्यापेक्षा पार्टीला चल, मस्त मजा येईल. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, एवढा बोलतोयस तू आणि तुझी देखील इच्छा आहे आणि मी आले तर तुझी बायकोसुद्धा येईल, म्हणूनच तू मला बनवायला आलायस ना? त्यावर सत्या म्हणत असतो, आजी अगदीच तसा विषय नाहीये, पण तू आलीस तर आम्हाला बरं वाटेल. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, ठीक आहे, जा सांग तुझ्या बायकोला येते मी. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आत्ता कसं? आणि अशातच आता सत्या थेट मीराकडे येतो आणि म्हणत असतो, धुमकेतू, विषय गंभीर तिथे मी खंबीर. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, म्हणजे आजी पार्टीला यायला तयार झाल्या तर? त्यावर सत्या म्हणत असतो, हो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, चला मग पार्टीच्या कार्यक्रमाची तयारी करूया. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, जा आधी त्या रियाला सांग, तिने तर मला असं एकदम कैचीत धरलं होतं की सत्या दादा मीरा वहिनीला पार्टीला आणायची जबाबदारी तुझी म्हणून. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे. आणि अशातच आता मीरा पंकजच्या बेडरूमकडून रियाकडे जात असते. आता देविकाने आतून पाहिलेलं असतं आणि लगेचच देविका मीरावर बारीक लक्ष ठेवून असते.
मीरा रियापर्यंत पोहोचते आणि म्हणत असते, रिया चला पार्टीची तयारी करूया. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, काय खरंच मीरा वहिनी तू पार्टीला यायला तयार आहेस? त्यावर मीरा म्हणत असते, फक्त मी नाही आजीसुद्धा. हे वाक्य ऐकल्यावर रिया आनंदाने मीराला मिठी मारते आणि अशातच देविका म्हणत असते, वाह, सगळ्यांनी एकत्रित पार्टीसाठी तयारी करा आणि त्या पार्टीमध्येच मी त्या सत्याला चांगलंच धडा शिकवणार आहे. इकडे आपण पाहतोय आता या देविकाने तिच्या एका मित्राच्या मदतीने एका गुंडाला काही पैसे देऊन असं करायला सांगितलेलं असतं की अमुक ठिकाणी सत्याला मारझोड करायची. आणि अशातच आता थेट देविकाचा हा प्लॅन जवळजवळ फिक्स झालेला असतो. इकडे पार्टीसाठी सगळेच गायकवाड अमुक ठिकाणाहून तमुक ठिकाणी जायला निघालेले असतात. ज्या ठिकाणी हे सगळे पोहोचतात त्या ठिकाणी आधीपासूनच देविकाचा तो माणूस दबा धरून बसलेला असतो. फक्त तो देविकाच्या इशाऱ्याची वाट पाहत असतो. एकदा का देविकाने इशारा केला की तो माणूस त्याचं काम फत्ते करणार असतो. इकडे सत्या, रवी, पंकज, सुधाकर बाकी सगळेच एकदम टकाटक बनून आलेले असतात. मीरा, रिया, देविकाही, निरूपाही छान असतात. आणि अशातच आता पार्टीला सुरुवात झालेली असते. सगळेजण आपापल्या पद्धतीने आपापल्याला खायला मागवतात. अशातच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू आलोच मी. आणि आता सत्या तिथून काही कामानिमित्त बाहेर पडलाय. याच संधीचा फायदा घ्यायचा देविकाने ठरवलेलं असतं. देविका लगेचच आता तिच्या माणसाला इशाऱ्याने खुणावते की तो बघ, तो दाढीवाला आहे ना, त्याच्यावरच हल्ला करा. आता नेमकं हे बरोबर देविकाच्या माणसाने ऐकलेलं असतं आणि तो सत्याच्या मागे थेट चाकू घेऊन लागलेला असतो. मीराचं लक्ष आता थेट सत्याकडे जातं आणि सत्याच्या मागून चालणाऱ्या त्या माणसाच्या हातात चाकू बघून मीरा थोडी भांबावते. मीरा स्वतःशी बोलत असते, हा माणूस यांच्यावर हल्ला तर करणार नाहीये ना? आणि लगेचच आता मीरा सत्याला आवाज देते. सत्या अचानकपणे वळतो आणि त्या माणसाने तो चाकू सत्यावर उगारलेला असतो. सत्याच्या हाताला चाकू लागल्यामुळे रक्त येत असतं. अशातच आता तो पुन्हा एकदा सत्याला चाकूने मारण्याचा प्रयत्न करतो, पण सत्याने त्याचा हात धरलेला असतो आणि त्याला गराक्कन फिरवत त्याचा गळा आवळण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात मीरा उठते आणि थेट त्या सत्याजवळील माणसाच्या हातून चाकू हिसकावण्याचा प्रयत्न करत असते. पण मीराच्या लक्षात येतं, हे असं न करता थेट या गुंडालाच चोपलं पाहिजे.
मग मीरा बाजूला असलेली चेअर उचलते आणि ती चेअर त्या गुंडाच्या पायावर जोरात मारते, जेणेकरून तो खाली पडतो. आणि अशातच आपण पाहतोय पुन्हा मीराने ती चेअर त्याच्या कंबरट्यात घातलेली असते. आता त्या गुंडाला तिथून उठता येत नसतं आणि कुठे पळता येत नसतं. हे सगळं देविकाने पाहिलेलं असतं आणि देविका स्वतःशी बोलत असते, बाप रे, म्हणजे माझा प्लॅन फसतोय. तर इथे जर या गुंडाला या लोकांनी पकडून ठेवलं तर हा माझं नाव घेणार आणि मग चार चौघात मला लोक ठेचून ठेचून अगदी तुरुंगात पाठवतील. अशातच आता देविका उठते आणि म्हणत असते, मीरा काय करतेस तू? अशी गुंडगिरी तू केव्हापासून करायला लागलीस? नको मारूस अगं, अशाने त्याला लागेल, मरेल तो, हो मागे. आणि लगेचच आता देविका त्या गुंडाला इशारा करत असते की पळ तिथून. त्यावर तो उठून पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण सत्याने त्याच्या कंबरट्यात हात घालून त्याला धरून ठेवलेलं असतं. देविका म्हणत असते, सत्या सोड त्याला, नको करू गुंडगिरी, अशाने उगाचच लोक तुला बदनाम करतील. त्यावर सत्या म्हणत असतो, ए बबडी गप्पा बस. आणि अशातच आपण पाहतोय आता रवीने मागून येऊन त्या गुंडाला धरलेलं असतं आणि सत्या मग विचारत असतो, काय रे, का का असं केलंस तू हे? त्यावर तो काहीच बोलत नसतो, कारण देविका त्याला इशाऱ्याने खुणवत असते. आता अशातच देविकाच्या समोर सत्या म्हणत असतो, बघ शेवटचं विचारतोय, एका झटक्यात उत्तर नाही दिलंस ना तर एकच पंच मारीन, सगळे दात बाहेर. त्यावर तो गुंड म्हणत असतो, सांगतो सांगतो, चुकलो मी, मला हे सगळं करायला या बाईने पैसे दिले होते. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा, सुधाकर, आजी आणि सगळेच हादरतात. देविका लगेचच म्हणत असते, ए ए, काय खोटं काटं काय बोलतोस तू, मी तुला ओळखत सुद्धा नाही. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, बबडी जरा शांत हो, मला माहिती हा खोटं बोलतोय. त्यावर लगेचच आता तो गुंड म्हणत असतो, नाही मी खोटं नाही बोलत आहे, हवं तर तुम्ही चेक करा, या बाईने मला तिच्या मोबाईलमधून एवढे एवढे पैसे ट्रान्सफर केलेत तुम्हाला मारण्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, मी असं काही केलेलं नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, आता जर हे सिद्ध झालं ना या प्रकरणात तुझा हात आहे तर लक्षात ठेव, इथूनच तुला फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत नेईन आणि तुला तुरुंगाची हवा खायला भाग पाडेन. त्यावर मात्र आता या देविकाला कळत नसतं की काय करावं. ती लगेचच आता निरूपाकडे जाऊन हात जोडून म्हणत असते, आई आई तुम्हीच काहीतरी करा, मी चुकले. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, पण तू हे सगळं का केलंस?
त्यावर देविका म्हणत असते, या सत्याने त्या दिवशी माझ्या नवऱ्याचा अपमान केला, त्या अपमानाचा मला बदला घ्यायचा होता. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं अपमानाचा बदला असा घेतात? तू सत्याचा जीव घेणार होतीस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मी हो जीव घेणार होते, पण त्यावेळेला वाटलं मला, पण आत्ता मला वाटते मी चुकीचं केलं. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकजला आता मागून नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता देविका म्हणत असते, पंकज तू तरी काही बोल, तुझ्यासाठी केलंय ना मी हे सगळं. त्यावर पंकज म्हणत असतो, मी तुला आधीच म्हटलं होतं असल्या प्रकारचं कोणतंही कांड करू नको, अशाने त्रास आपल्यालाच होणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपा लगेचच बोलत असते, देविका आज जे काही तू वागली आहेस ना ते चुकीचं नाही आहे, तर तू गुन्हा केलायस आणि याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. आज निरूपा चक्क देविकाच्या विरोधात बोलत असते आणि अशातच सुधाकर म्हणत असतात, देविका बाळा खरं सांगू का, मलाही तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाहीये. स्वतःच्याच मोठ्या धीरावर अशा पद्धतीने हल्ला घडवून आणणं हा गुन्हाच आहे आणि याची शिक्षा जर तुला आता नाही मिळाली ना तर तू पुन्हा एकदा अशा कोणत्या तरी गुन्ह्याला करायला मागे पुढं पाहणार नाहीस. त्यावर देविका म्हणत असते, नाही बाबा नाही, मी अजिबातच कोणता गुन्हा करणार नाहीये, खरंच मला फक्त एकदा सोडवा. त्यावर लगेचच आता कोणच ऐकत नाहीये म्हटल्यावर देविका मीराच्या पायाशी जाते आणि म्हणत असते, मीरा वहिनी, मीरा वहिनी मला माफ कर, मी चुकले. त्यावर मीरा म्हणत असते, अरे वा, इतके दिवस मीरा मीरा करणारी तू आज चक्क मला मीरा वहिनी म्हणतेस. त्यावर देविका म्हणत असते, हो मला कळून चुकलंय की माझी लायकी काय आहे ती, ना मी कोणाची वहिनी होऊ शकत, ना कोणाची बहीण, ना कोणाची बायको. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, काय बोलतेस तू हे, माझी बायको तर तू आहेसच. त्यावर लगेचच आता रिया पुढे येते आणि म्हणत असते, देविका खरंच या सगळ्या गोष्टींसाठी मी तर तुला माफ करणार नाहीये, बाकी कुणी तुला माफ करू दे, पण मी पोलिसांना बोलवून तुझ्या विरोधात गुन्हा दाखल करायला भाग पाडणार आहे, कारण या सगळ्या पार्टीचं नियोजन मी केलं होतं आणि इथं काय अघटित घडलं असतं तर मग सगळ्यांनी ब्लेम मलाच केलं असतं. त्यापेक्षा मी ठरवलंय आता यापुढे तुला मी कोणत्याही प्रकारची आणखी चूक करू देणार नाहीये, त्यामुळे तू एक काम कर, आता तुरुंगात जायला तयार हो. त्यावर लगेचच आता मीराने पोलिसांना फोन केलेला असतो आणि अशातच सगळी घटना समजावून सांगितल्यावर पोलीस थोड्याच वेळात तिथे पोहोचलेले असतात.
पोलिसांना पाहून आता या देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. देविका म्हणत असते, काय आता काय करू मी, या रियाने तर माझी वाट लावली आहे. देविका लगेचच रियाला म्हणत असते, रिया प्लीज असं करू नको, सांग त्यांना, सांग तू केस मागे घे. पण रिया काही ऐकायला तयार नसते. आणि अशातच आता पोलिसांनी देविकाच्या हातात बेड्या घालून तिला फरफटत आपल्या पोलीस व्हॅनमध्ये भरल्यावर देविका म्हणत असते, आई काहीतरी करा, मीरा मीरा मला सोडव यातून. त्यावर सत्या म्हणत असतो, आपलं हे घरचं मॅटर आहे, आपण तिला असं पोलिसात जाऊन देता कामा नये. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सत्या काही दिवस तिला तुरुंगात राहू दे तरच तिला अक्कल येणार आहे, नाहीतर प्रत्येक वेळी ती असंच नालायकसारखं वागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या बाईला खरंच सोडलं पाहिजे का, का हिला शिक्षा भोगायला भाग पाडलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.